दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. एक महत्त्वाची घडामोड अशी आहे की उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची जी आवक आहे ती एक लाख पंच्याऐंशी हजार क्युसेकच्या आसपास पोहोचलेली आहे. दौंडची आवक अनेक धरणांमधनं पाणी सोडल्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक वाढली आहे. त्यामुळं धरणामधून भीमा नदीच्या पात्रामध्ये आता एक लाख क्युसेकने पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू होती आहे. सकाळी अकरा वाजल्यापासून एक लाख क्युसेकनं उजनीतनं पाणी सोडलं जाणार आहे. सध्या ऐंशी हजार क्युसेकचा विसर्ग भीमा नदीच्या पात्रात सोडला जात आहे. आता तो एक लाख क्युसेक इतका होईल. याचबरोबर वीज निर्मितीकरताही सोळाशे क्युसेकचं पाणी नदीमध्ये सोडलं जात आहे. उजनी धरण आता शंभरीच्या अगदी उंबरठ्यावर आहे. ते नव्याण्णव पॉईंट दोन टक्के इतकं भरलेलं आहे आणि धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे सोळा पॉईंट पन्नास टी एम सी इतका आहे आणि जवळपास त्रेपन्न टी एम सी पाणी हे उपयुक्त पाणी पातळीत आता साठलेले आहे. त्यामुळे धरण शंभर टक्क्याच्या उंबरठ्यावर आहे. ते कधीही शंभर टक्के होऊ शकतं. मुळशी, खडकवासला, चासकमान यासह अन्य धरणांमधनं जे मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं गेलं आहे, आता घोडमधून सुद्धा जवळपास अठ्ठावीस हजार क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे उजनी जाणारी पाण्याची आवक ही मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. याकरता म्हणून धरणातून आता एक लाख क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडलं जाणार आहे. वीरमधनं बत्तीस हजार क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. मात्र काल एकसष्ट हजार क्युसेकनं पाणी वीरमधनं सोडलं होतं. त्यामुळं भीमा नदी आज सायंकाळपासून मोठ्या मोठी पाणी पातळी असणाऱ्या नदीची पूरसदृश स्थिती दिसणार आहे यावेळी.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.